CIP चालू झाली का आज?
झाले झाले, धन्यवाद.
हा, किती किती महिन्यापासून बंद होती?
2 महिने झाले.
2-3, 2-2.5 महिने झाले. हा, बंद होते. हो.
अशा प्रकारे नागरिकांना आज लाईट चालू झाली म्हणून बरं वाटत आहे.
चांगलं वाटतं.
जर हा रोज अंधार पडत असं त्यांची तक्रार होती. आंबेडकर नगर एकता गल्लीची आणि पाटण्याच्या इथलची लाईट गेली होती, ती चालू करण्यासाठी नगरपालिकेचे कर्मचारी आणले. वारंवार तक्रार करून आज चालू करण्यासाठी माणसं आली. बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये चावणाऱ्या कुत्र्यांना पकडण्याकरता नगरपालिकेच्या ठेकेदारची गाडी मागवली आहे. सुनील वाघमारांचा पाठपुरावा ते ना तिला ती भोगते ना. ही कविता म्हणून आहे. हे सर्व लोकांना चावते, तिला पकडून नेते नगरपालिकेच्या प्राणी याच्यात. तिला जेरबंद केलेलं आहे. ही सर्वांना चावत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, रोहिदास गल्ली व झेंडे गल्लीची चोकअपची तक्रार दिल्यानंतर आज ही गाडी आलेली आहे. उद्या श्री गणरायाचे आगमन आहे, त्याकरिता पूर्ण चेंबर साफ करून घेत आहे.
अरे, कामगार आदमी, हाथ दिखाना पड़ता है. इधर इधर इधर.
सोनावणे बाई यांची पण तक्रार होती. बी कॅबिन सुदर्शन सोसायटी येथे काही महिन्यापासून बंद होत्या. कालिका माता मंदिर इकडे पण बंद होत्या. आज बसून घेत आहे. ॲम्ब्युलन्स आली नाही म्हणून त्याला एका रिक्षावाल्याने त्याला मदतीचा हात केला पुढे. त्यांनी सांगितलं की मी रिक्षा सोडतो म्हणून. हॉस्पिटलमध्ये नेते रिक्षात बसून. ईश्वर काय?
ईश्वर सुरेंद्र दुबे.
यांनी स्वतःहून त्या पेशंटला रिक्षातून सेंट्रल हॉस्पिटल नेते मदतीचा एक हात त्यांनी दिलेला आहे. अशा प्रकारे यांनी मदत पण केलेली आहे.
रिक्षा त्याची ड्रेसिंग.
हा, या ना तुम्ही, या ना.
आणि वरपर्यंत पोहोचवा आणि आमच्या इकडच्या एरियातली सगळी साफसफाई, आरोग्य चांगलं असेल तर माणूस जगू शकतो. आणि इथे मी सांगितलं, 90% लोक सिनियर सिटीजन आहेत.
हा, आपल्या कोणत्या समस्या?
परिणाम होतो ना.
आणि कुठले इंटिमेशन?
काही हे नाही करत आणि नाल्या म्हणजे खूप इतक्या समस्या आहेत आणि तो जो आहे आमचा नगरसेवक तो इथे ढुंकून बघायला देखील येत नाही.
आहे ना, आता सध्या नगरसेवक कोणच नाहीये.
होता. बाई नगरसेविका ती तर कधी दिसलीच नाही.
4 वर्ष
हो, बरखास्त.
नगरसेवक बोलू शकत नाही, नगरसेवक नाहीये. फक्त आपण प्रशासनाविषयी बोलू शकतो.
हा, प्रशासनाविषयी बोला.
तुम्ही सांगा, नगरपालिकेपर्यंत तुमचा आवाज पोहोचू आम्ही.
बरोबर आहे, प्रशासनाचा वरच आमचा ब्लेम आहे. जे काही इथे ज्या काही इथे ज्या त्रुटी आहेत ना, त्या प्रशासनामुळे आहेत. आणि प्रशासनाने जी कोणी लोक नेमलेली आहेत, त्यांचे कर्मचारी, तेच मुळात इथे येत नाहीयेत. आणि येतात तर कधी? त्यांना दिलेल्या वेळेच्या नंतर येतात आणि त्यांना दिलेल्या वेळेच्या नंतर येऊन
आणि इथे पण ना, गाडी पण ना, आपली कचऱ्याची गाडी इकडे रोडवर येतच नाही, आतमध्ये येतच नाही, बाहेरच्या बाहेर तिथे जाऊन गावात.
बरं, घंटा गाडीचा प्रॉब्लेम असा आहे की घंटा गाडीला जर सांगितलं ना, बाबा इथल्या पण लोकांचा कचरा गोळा करायचा, तो बोलतो, हमको किसी ने बोला नहीं उधर तक जाने के लिए. अरे, तेरे को बोला नहीं है तो फिर कॉन्ट्रैक्ट कैसे दिया है? तेरे को कॉन्ट्रैक्ट दिया है, तेरे को नहीं मालूम रहेगा तो जो कॉन्ट्रैक्ट ओनर रहेगा उसको मालूम रहेगा. उसको बोलना तू कि इधर भी जाना पड़ता है, इधर के लोग क्यों उधर भागते भागते जाएंगे?
वेळेवर येत नाही.
और तू रुकता भी नहीं है, पहली बात.
घंटागाडी वेळेवर येत नाही.
घंटा गाडी
दुपारी 2 वाजता, 4 वाजता, रात्री एकदा तर 7-8 वाजता पण आलेले.
वेळेवर येत नाही आणि कचरा घेताना थांबत पण नाही.
तो गाडीतून उतरत पण नाही दुसऱ्याला.
विशेष म्हणजे आता समजा ठीक आहे, गाडी पण त्याने गाडीतून उतरायला पाहिजे, पण समजा गाडीतून उतरत नाही, पण आम्ही जवळ गेल्यानंतर त्यांनी कोऑपरेट करायला पाहिजे ना.
म्हातारी माणसं असेल.
मग तेच काही होत नाही तर मग आम्ही
गाडी इथपर्यंत येत नाही.
थ्रू कार्य होत नाही, ते काम होत नाही.
गटाराचं सुद्धा आहे ना, गटाराचं सगळीकडची गटार असा फ्लो दिलेला आहे की तो माझ्या दारात येऊन असा इथून फ्लो होतो. ठीक आहे, तर म्हणजे मी डबक्यातच राहायचंय.
आणि ही समज आणि हे बलभीमनी सांगितलेली समस्या ही संघमित्राची पण आहे.
सेम तशी.
संघमित्र वरतून पाणी येतं, कृष्णानगर श्रीनगरहून ते शिवाजीनगरहून पाणी येतं आणि ते आमच्या घरामध्ये घुसतं. त्याच्यासाठी जी मेन गटार आहेत, बुद्ध विहाराच्या समोरची जी मेन गटार आहे ती बंद का ठेवलेली आहे प्रशासनाने? ती का ओपन करत नाहीये? पाणी जाईल कुठून? जर पाणी जर आमच्याच हद्दीतून जायचं असेल तर मग ती गटारच बुजवून टाका. कशासाठी ती गटार ठेवलेली आहे तुम्ही?
तुम्ही एक काम करा, आता परत पाऊस जेव्हा पडेल तेव्हा तुमची एक फेरी इकडे असायला पाहिजे.
नाही, ते कचरा टाकला
काय, पाऊस जेव्हा पडेल तुम्ही एक फेरी.
ते पण सांगा.
हा मावशी, तुम्हाला ह्या ठिकाणी काय यावंसं लागलं आणि काय कारण आहे तुम्हाला? तुम्ही कुठच्या मोरोली गावचे का मोरोली पाड्यातले आहेत?
मी मोरोली गावात राहते. आमचा हा एकच मेव रस्ता आहे. मी इथे घरकाम करायला जाते समोर. आम्ही महिन्याचे 6-7 हजार रुपये कमवणार. रिक्षाला आम्ही रोजचे 80 रुपये घालवणार, म्हणजे महिन्याचे झाले आमचे 2,500. मग आम्ही करायचं काय?
पण हे
आमचं घरकामावरच पोट भरतंय.
अच्छा, हे प्रशासन रेल्वेने केलंय का नगरपालिकेने बंद केलंय?
हे रेल्वेने, हां, रेल्वेच्या नियमाप्रमाणे त्यांनी बंद केले, पण तुम्हाला हा जो त्रास होतो, पण याच्यापूर्वी जे आमदार खासदार होऊन गेले, हे जे तुम्हाला ईस्ट अँड वेस्ट जाण्यासाठी शाळा पण आहे आणि तुमचे कामधंदे पण आहे, हा जो तुमचा 30-40 वर्षापासून हा मोकळा रस्ता होता, आता अचानक बंद केला, हा तुम्हाला नाहक त्रास झालेला आहे.
रेल्वेने. खूप त्रास होतोय आम्हाला.
हे कारण काय याच्यासाठी कशासाठी बंद केलं?
हा, कारण ते तुम्ही प्रशासनाला विचारलं का याच्याबद्दल? ही तुमचं काय असेल तर आम्ही प्रशासनासोबत
आम्ही विचारलं तर प्रत्येक वेळेला एकच गोष्ट सांगतात की तुम्ही तिथे काहीच बोलू शकत नाही, तुम्ही जर तिथे बोलायला गेलं तर तुम्हाला सरळ पकडून नेणार, अटक करणार, तुमच्यावर केस टाकणार, असं सगळं बोलण्यात येतं.
हेच
आम्ही कोणाला बोलायचं?
25 वर्ष झाली मी इथनं येऊन त्यांना 5 वाजता रात्रीचे करते. उद्या जर माझं काय झालं तर मग याच्यामध्ये जिम्मेदार कोण राहणार? माझा कमवणार कोणी नाहीये. मी माझ्या नवऱ्याला आज सकाळी घेऊन येते बरोबर, याला कोण जिम्मेदार राहणार?
अहो म्हातारे म्हातारे माणसं इथे कामं करतात, म्हातारे माणसं कितीतरी 60-70 वयाचे माणसं इथे कामं करतात, ते कसे जात असतील हा विचार कोणी केलेला नाहीये. कसे जात असतील, त्यांची कामं तिकडची. अचानक रस्ता बंद केला, न सांगता रस्ता बंद केलेला आहे हा. त्यांनी असा विचार केला नाही की त्यांच्यावर कोणती वेळ आलेली आहे, कोण ढुंकून पण बघत नाही नंतर.
नाही, हा जो रस्ता खुला होता याच्या अगोदर 30-40 वर्ष म्हणजे 50 वर्षापासून खुलाच होता, तेव्हा काही त्यांना अडचण आली नाही, पण आता काय अडचण आली?
तुम्हाला एक अडचण काय, याचं कारण काय सांगा
त्यांनी लक्षच दिलं नाही ना, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं ना. ज्यावेळी जे लोक निवडणुकीला उभे राहतात, निवडून येताना तुम्ही तेव्हा आम्हाला आश्वासन देता की बाबा आम्ही तुम्हाला रस्ता देतो, ब्रिज बांधून देतो, आम्ही त्या आशेवर राहिलो.
तिकडं मरतो,
मग आता तुम्ही ब्रिज का नाही बांधलं? किती वर्ष झाले मतदान, तुम्ही मतदानाच्या
पहिले ब्रिज बांधा, रस्ता नंतर बंद करा.
2014
जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाले ब्रिज.
काल अंबरनाथ नगरपालिकेचे अधिकारी कटके साहेबांना तक्रार दाखल केली होती की गाडी पाहिजे फवारणीची, ती आज आली आहे या ठिकाणी. पूर्ण वार्ड क्रमांक 35 मंगलमूर्ती, बुद्धघोष, विशाखा या सर्व ठिकाणी फवारणीचं काम चालू असणार आहे. पाठपुरावा सुनील वाघमारे करीत आहे. प्रशांत राजे यांची तक्रार होती की फवारणीची मागणी केली होती त्यांनी. अजून कोणाला कुठे पाहिजे असेल तरी तत्काळ 15 मिनिटात कळवावे.